बुलढाणा जिल्हा मौजे जांब येथे नाल्याचे काम बोगस दर्जाचे. बुलढाणा जिल्ह्यातील मौजे जांब येथे रोडच्या साईडला बनवलेल्या नाल्या जीवघेणा ठरत आहे. नाल्या बनवून अजून एक महिना पण झाला नाही आणि त्या खचून एक प्राणघातक ठरत आहे. जागोजागी त्यांना मोठमोठाले खड्डे पडले आहेत. रोडच्या किनारे बनलेल्या ह्या नाल्या खड्डे पडल्यामुळे शाळेत जाणाऱ्या लहान मुलांसाठी खूप धक्कादायक ठरत आहे. नाल्यांचे हे खड्डे पाहून नागरिकांमध्ये आक्रोश निर्माण होताना दिसत आहे, कारण रात्रीच्या वेळी नालीला पडलेले खड्डे दिसणे अवघड झाले आहे. गावातील नागरिक हे दृश्य पाहून हैराण झाले आहे. नालीचे काम होऊन अजून महिना झाला नाही आणि नवीन झालेल्या कामाचे हे हाल आहेत. गावातील नागरिकांचे म्हणणे आहे की नालीचे काम एकदम बोगस दर्जाचे करण्यात आले आहे. गावातील नागरिकांचे असे म्हणणे आहे की प्रशासनाने नवीन झालेल्या नालीची कामाची चौकशी करून हे काम नव्याने सुरू करून मजबूत आणि टिकाऊ करावे आणि हे काम करणाऱ्या ठेकेदारावर ठोस कारवाई करावी, कारण ठेकेदाराने प्रशासनाची फसवणूक केली आहे हे यात दिसून येत आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज साठी प्रतिनिधी सादिक शहा, बुलढाणा.